भोलेश्वर मंदिर बाभळी येथे दर्शनासाठी महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्तांची गर्दी. हजारोच्या संख्येने भाविक भक्त दर्शनाकरता. दर्यापूर तालुक्यातील ऐतिहासिक वारसा असलेल्या भोलेश्वर मंदिर या मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दरवर्षी या ठिकाणी यात्रा महोत्सवाचे आयोजन केले जाते. तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. दर्शन घेण्याकरता सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दररोज येत असतात. भुलेश्वर नदीच्या तीरावर असलेले हे मंदिर प्राचीन असून या मंदिरात भुयारघरमध्ये महादेवाची पिंड आहे. त्या दर्शनाकरता व वरच्या मंदिरात समसमान दोन पिंड सोबत आहेत. अशी आख्यायिका आहे की भगवान भोलेशंकर आणि माता पार्वती या वरच्या मंदिरात विराजमान आहेत. त्यामुळे या मंदिरात महाशिवरात्रीला भाविक भक्त दर्शनाकरता येत असतात.